ब्लड प्रेशर असू देत, रक्तदाब असू देत, कॅन्सर असू देत, लिव्हर सिरोसिस असू देत किंवा अन्य कोणतेही गंभीर पोटाचं ऑपरेशन कोणतंही झालेलं नसताना तुम्ही कोणत्याही अवस्थेमध्ये एरंडेल घेऊ शकता. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. erandel tel या विषयावर आपण 2 व्हिडिओ अगोदर केलेले आहेत. रक्तदाब ज्यांना आहे, कॅन्सर ज्यांना आहे, डायबिटीज ज्यांना आहे, संधिवात ज्यांना आहे किंवा आणखीन लिव्हरचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी एरंडेल घेतलं तर चालेल का? अगदी जरूर चालेल. erandel tel हे सर्व रोगांवर आणि सर्वांसाठी कोणत्याही वयोगटासाठी erandel tel आपण घेऊ शकतो. एरंडेल तेलाचा फायदा असा आहे की याने कोष्ठ रिकामं होऊन जातं, टाकी रिकामी करून टाकली जाते. एकदा टाकी रिकामी केली, ट्रॅफिक जाम सुटलं की मागणे येणाऱ्या गाड्या सहजपणे पुढे जातात. अगदी तसंच आहे. शरीरामध्ये असलेली टॉक्झिन्स, शरीरामध्ये वाढलेली हॉर्मोन्स, शरीरामध्ये साठलेला मळाचा साठा, अन्नाचा साठा हा जेव्हा आपल्याला त्रास देणारा असतो तो त्या पोटामध्ये भरलेला असतो, फुगलेला असतो आणि त्यामुळे त्याचं जे प्रेशर असतं हे बाकीच्या अवयवांवर पडत असतं. मग जसं पोटामध्ये साठलेला जो दाब आहे, हे 4 प्रकारचे दाब असतात. पहिला दाब असतो हा गॅसचा, दुसरा असतो हा चरबीचा, तिसरा असतो वरनं येणाऱ्या अन्नाचा आणि चौथा असतो बाहेर न पडलेल्या मळाचा. तो बाहेर न पडलेला जो मळ आहे याला हळूवार सोडवून बाहेर काढणं यासाठी या एरंडेल तेलाचा अतिशय चांगला वापर होतो. जिथे मळ घट्ट चिकटलेला आहे आतड्याला, तिथनं पहिल्यांदा त्याला सोडवावं लागेल आणि मग बाहेर काढावं लागेल. कायमस्वरूपी औषधं घ्यायची जी चूर्ण असतात त्याच्यामध्ये दौती असेल, पाटणकर असेल, यांचा काय उपयोग होतो तर त्यांनी फोर्सफुली जुलाब घडवले जातात, तेवढ्याच भागातलं पाणी बाहेर काढलं जातं, कायमस्वरूपी उपाय नाही होत. erandel tel हे असं आपलं पारंपरिक औषध आहे. या औषधामुळे काय होतंय, त्या तेलामुळे आतड्याला असलेला चिकटपणा हळूवार सोडवला जातो आणि त्या चिकटपणासकट तो जो मळ असतो हा बाहेर काढला जातो. त्यामुळे एकदा तिथनं मळ चिकटलेला सोडवला की पुन्हा तिथे मळ चिकटत नाही किंवा अन्न घासतही नाही आणि सहजपणे एरंडेल तेलाच्या स्वतःच्या अंगच्या गुणामुळे तो मळ पुढे ढकलला जातो. हा एरंडेल तेलाचा फायदा. ज्यांना डायबिटीस आहे, कोलेस्ट्रॉल आहे किंवा आणखीन ब्लड प्रेशर आहे त्यांनी घेतलं तर चालेल का? हो, चालणार आहे. नुकसान तर काहीच नाही, उलट रक्तदाब कमी व्हायलाही मदत होईल. शरीरातला फ्लुइड बॅलन्स, वॉटर बॅलन्स, पाण्याचं प्रमाण जर आपण संडासवाटे बाहेर काढून टाकलं, ज्याचा किडनींवर लोड येणार नाहीये आणि रक्तातलं पाणी पण कमी करणं ही अपेक्षा असते, असं जर करायचं ठरवलं तर आपण सहज करू शकतो. आणि जुलाबा वाटे 1, 2, 3 वेळा जे जुलाब होतात त्याच्यातनं जे पाणी बाहेर पडून जाईल आणि हे पाणी इम्प्युअर पाणी असतं, खूप टॉक्झिनयुक्त, एन्झाईम्स त्याच्यात अनेक प्रकारची नको असलेली साठलेली असतात, ते शरीर बाहेर काढून टाकतं. शरीराला अधिक चांगलं कळतं की याच्यातलं आतलं जे काही मटेरियल आहे त्याच्यातलं चांगलं काय आहे, वाईट काय आहे. चांगलं असेल ते ठेवायचं आणि वाईट असेल ते काढून टाकायचं. हे आपल्यापेक्षा शरीरात जो बसलेला आहे त्याला जास्ती चांगलं कळत असेल की नाही.
माझ्या शरीराचं नुकसान माझ्या शरीरातला ईश्वर कशाला करवून देईल? माझ्या घराचं नुकसान मी कशाला करेन? त्यामुळे माझ्या शरीरामध्ये जे अनावश्यक आहे ते बाहेर काढण्याचं काम माझ्या शरीरातला परमेश्वर करतो. जसं माझ्या घरातलं अनावश्यक मटेरियल, नको असलेली अडगळ आपण वर्ष 2 वर्षातनं सगळी काढून टाकतो, त्या पद्धतीमध्ये या शरीरातला ईश्वर त्याला फक्त मार्ग करून द्यायचा आणि या शरीरातला अनावश्यक भाग काढून टाकायचा. ब्लड प्रेशर असू देत, रक्तदाब असू देत, कॅन्सर असू देत, लिव्हर सिरोसिस असू देत किंवा अन्य कोणतेही गंभीर पोटाचं ऑपरेशन कोणतंही झालेलं नसताना तुम्ही कोणत्याही अवस्थेमध्ये एरंडेल घेऊ शकता. एरंडेलाचा डोस 6 चमचे फुल डोसमध्ये एरंडेल घ्यायचं, सलग 3 दिवस घ्यायचं. रात्री झोपताना अथवा सकाळी सकाळी गरम पाण्याबरोबर किंवा सुंठ घातलेल्या पाण्याबरोबर, ऋतूनुसार तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही हे डोस ॲडजस्ट केले तरी चालतात. परंतु 3 ते 4 वेळा जुलाब व्हायला पाहिजेत असं 3 दिवस सलग. या 3 दिवसामध्ये जेवण एकदम हलकं, नुसता वरण भात किंवा पेज किंवा डाळ तांदळाची खिचडी, अशा 3 दिवस हलक्या अन्नावर राहा. टाकी सगळी रिकामी करून घ्या आणि मग जे भरायचं आहे कसंही भरा. धन्यवाद.